sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
Kudal तालुक्यातील नेरूर देसाईवाडा येथील रस्ता पंतप्रधान सडक योजनेतून करण्यात आला आहे. मात्र रस्त्याला साईडपट्टी आणि गटार नसल्यामुळे डोंगरातून येणारे पावसाचे पाणी वाडीत जाणाऱ्या बाजूच्या रस्त्यावरून जात आहे. यामुळे येथील नागरिकांना विशेष करून ज्येष्ठ नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे देसाईवाडा रस्त्याचे काम चुकीच्या पद्धतीने झाल्याचा आरोप येथील स्थानिक नागरिकांनी केला आहे.
हा देसाईवाडा प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेचा हा रस्ता आहे आणि हा रस्ता इथे बघा, तुम्ही बघू शकता, ही साईड पट्टी इथे मारलेलीच नाही आहे, साईड पट्टी नाहीच आहे आणि साईड पट्टीच्या बाजूला टेकून असलेला हा रस्ता हा रस्ता आणि त्याच्यावर हा एवढा मोठा खडक आणि या खडकामुळे कितीतरी ऍक्सिडेंट इथे झालेले आहेत आणि हा कॉन्ट्रॅक्टरने हा दगड काढायला पाहिजे होता आणि ही लेवल मारली पाहिजे होती, ती केलं नाहीये आणि हा दगडावरून डांबर घालून ते पुढे गेलेले आहेत. म्हणजे किती थूकपट्टी लावावी सरकारी कामाला हे यावरून तुम्हाला निश्चित दिसत दिसत आहे. इथे आमची एक कळकळीची विनंती आहे ग्रामस्थांची, या वाड्यातल्या लोकांची, की हे सगळं जे आहे ते आमच्या आमदार साहेबांपर्यंत पोहोचावं आणि लवकरात लवकर इथे न्याय देण्यात यावा.
गटार नसल्यामुळे महत्वाचा आधी पूर्ण जो डोंगराचं जे पाणी येतंय वरच्या ते पूर्ण ह्या रस्त्यावरती गेलेलं आहे. हा आठ फुटी रस्ता आहे. आज तिथे टू व्हीलर जाण्याची पण परिस्थिती नाहीये. ते जाऊन देत, पुढे तीन घरं आहेत. तीन घरामध्ये एका घरामध्ये कोणी नाही, त्यांच्या दोन फक्त नव्वद वर्षाची नवरा बायको माणसं राहतात, त्यांना उचलून आणावं लागतंय. ज्या रस्त्याने गाडी जायची फोर व्हीलर त्या रस्त्याची ही प्रकार झालेला आहे. कॉन्ट्रॅक्टरला कितीतरी वेळा सांगून झालं पण कॉन्ट्रॅक्टर काही करत नाही. थूकपट्टी केलेली आहे कॉन्ट्रॅक्टरने, जवळजवळ थूकपट्टी केलेली आहे. कारण ही जी साईड पट्टी आहे ही खालपासून वरपर्यंत सारखी नाहीच आहे. तुम्हाला पाहिजे तर एक फोटो पण दाखवतो, खडक कुठे आहे आणि रस्ता कुठे आहे त्याचा फोटो घ्या तुम्ही. आणि हे हा जो प्रकार आहे तो तुमच्या मार्फत कृपया आमचे पालकमंत्री नितेशजी राणे, आमचे आमदार निलेशजी राणे माननीय त्यांच्यापर्यंत पोहोचवा, एवढीच कळकळीची विनंती आहे. आणि आमचा आम्हाला यांना न्याय द्या.
दोन वेळा गेलो होतो. एकदा गेलो, माणूस पाठवतो बोलले, ते काय आले नाही. एकदा फोन केला आमच्या घरवाल्यांनी, का उद्या तर बघायला आलीच नाही. ग्रामपंचायत सरपंच.
काय आता नक्की काय त्रास होतो इथं?
आम्हाला तेव्हा पण इकडे पाणी येतं ना, आम्हाला आठ दहा दिवसांनी डॉक्टरकडे जातात. रिक्ष रिक्षा तिकडे गेली तर यायला भेटतात. तिकडे ते चार माणूस उचलून आणून लागतात तिथे. माणसाला रोज कुठे भेटणार आठ दिवसाने?
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.